अकोल्यात बबनराव लोणीकरांचा पुतळा जाळलाय. ठाकरे गटानं बबनराव लोणीकरांच्या प्रतिमेला जोडे मारले आहेत. शेतकऱ्यांबाबत केलेल्या वक्तव्याचा ठाकरे गटाकडून निषेध करण्यात येतोय. बबनराव लोणीकरांविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात येते. बबनराव लोणीकरांविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. त्यांचा पुतळा जाळण्यात आलाय. अकोल्यामध्ये बबनराव लोणीकर यांचा पुतळा ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी जाळलाय. शेतकऱ्यांबाबत त्यांनी एक विधान केलं होतं. या वादग्रस्त विधानाचा निषेध करण्यासाठी ठाकरे गटाने आंदोलन केलं.
बापाले आम्ही पगार देतो तो नरेंद्र मोदी देतात. तुझ्या मायला जो पगार भेटते तो मोदी सरकार देते. तुझ्या अंगात जे कपडे आहेत, तू जो बूट घालतो तो सुद्धा मोदी सरकार देते. अरे लोणीकर, तुला लाज वाटायला पाहिजे की तू शेतकऱ्यांच्या बाबतीत अशा भाषेत बोलतं. तुला लाज वाटायला पाहिजे की तुला जे मतदान करून ज्या लोकांनी निवडून दिले त्यात सुद्धा शेतकऱ्यांचा सहभाग आहे व अशा पद्धतीतलं वक्तव्य या ठिकाणी बबन लोणीकर करत असेल तर त्याचा निश्चितपणे निषेध केला पाहिजे.